श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. गणपती बाप्पा मोरया. तर पहा, खूप छान असा योग आहे. ज्यांचं विवाह जमत नाहीत किंवा ज्यांच्या विवाहामध्ये खूप साऱ्या अडचणी आहेत, विवाह होऊन पण त्यांची बायको त्यांच्यासोबत नाही किंवा त्यांचे मिस्टर त्यांच्यासोबत नाहीत, खूप दूर राहतात, दूर म्हणजे एकत्र येणंही पॉसिबल नाही आणि काहींचे तर डायव्होर्स झालेले आहे, त्यांना दुसरं लग्न करायचं आहे किंवा खूप वय झालेलं आहे, योग टळून गेला आहे असे ब्राह्मण काका सांगत आहे, अशी पत्रिका सांगत आहे. पण लग्न तर बाबा करायचं आहे, मुलगा किंवा मुलगी तर मला छान हवी आहे, मला सात जन्मात साथ देणारी, अगदी सुख असो दुःख असो प्रत्येक क्षणी मला साथ देणारी अशी जोडीदार, असा जोडीदार मला हवा आहे. ही प्रत्येकाची इच्छा असते. पहा, भलेही पैशा पाण्याने कमी असू द्या, भलेही म्हणजे तो शेतकरी असो, शेतकरी पण माणूस आजकाल खरंच खूप छान. म्हणजे सांगायचं तात्पर्य माझं असं आहे की आत्ताच्या मुलींचं एक असं आहे की नको रे बाबा मला शेतकरी नवरा नको. बरं, शेतकरी नवरा नको, पण नोकरीवाला नवरा आहे, पण त्याला शेतीही हवी आहे, त्याला फ्लॅटही हवा आहे, त्याच्या घरीदारी चांगलं जमीन जुमलाही हवा आहे, त्याचं घरीही घर हवं आहे, हे सर्व गोष्टी पाहिजेत. जर तुला शेतीच करायची नाही तर शेतीवाला नवरा का? हा प्रश्न मोठा म्हणजे मला भाडसं म्हणजे मला असं वाटतं बरं का, माझ्या मनामध्ये येतं की शेतीमध्ये काय कमी आहे. अरे नोकरी तर आज जर गेली तर उद्या काय करायचं असा प्रश्न पडतो, पण जर शेती जर असेल तर शेतीवाला माणूस कधीही उपाशी मरत नाही. म्हणून मुलींना माझं एक सांगणं आहे की खरंच जर तो शेती वगैरे व्यवस्थित असेल, मुलगा जर खरंच छान असेल, व्यसनी नसेल, तुम्हाला वेळ घ्या तुम्ही, एकदा लग्न जमलं का 5-6 महिन्याचा वेळ घ्या, एकदा त्याचा स्वभाव माहिती करून घ्या, तो मुलगा कसा आहे हे माहिती करून घ्या, त्याचे घरचे कसे, त्याचे नातेसंबंधातील लोक कसे आहेत, तो कुठे उठतो बसतो, त्याचे फ्रेंड सर्कल कसे आहेत. जर तो मुलगा खरंच निर्व्यसनी असेल आणि खरंच माळकरी असेल आणि खरंच तुम्हाला समजून घेईल असं तुम्हाला वाटत असेल तर निश्चित शेतकरी मुलाबरोबर लग्न करा, कारण तुमच्या आयुष्यामध्ये कधीही तुम्हाला कसलीही कमी पडणार नाही. हे पहा, आता तुम्ही म्हणाल ताई हे काय, तर नाही मुलींनो, खरं आहे हे. कारण तुम्हाला सांगू का, आपण म्हणतो नोकरीवाला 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 वगैरे असं काही नसतं. हे पहा, नोकरीवालाही तुम्ही करू शकता, मी काही नोकरीवाल्यांच्या विरोधात नाही, पण तुम्ही शेतकऱ्यांनाही डावलू नका. म्हणजे जे आपल्या नशिबात आहे, पहा आपण किती जरी म्हटलं की बाबा मला असं पाहिजे तसं पाहिजे, नाही, आपल्या नशिबात जे इथं लिहिलेलं आहे तेच आपल्याला भेटतं, आपण कितीही काही जरी केलं तरी. तर जर तुमचा विवाह जुळत नसेल, विवाह जुळण्यासाठी आजचा हा उपाय आहे. कारण आता बाप्पा आलेले आहेत, बाप्पा जाणार आहेत, बाप्पा जायला आता एकच दिवस राहिलेला आहे. खूप वाईटही वाटत आहे, पण काय करायचं आता, जे आहे ते आहे. तर बाप्पा जाण्यापूर्वी तुम्हाला मी जी काही सेवा सांगणार आहे ही सेवा करायची आहे. तुमचा विवाह योग कितीही दूर असू द्या, विवाह जमत नसेल, विवाह जुळून पुन्हा मोडत असतील, अगदी लग्नाची तारीख ठरते, एंगेजमेंट होते, तरीही विवाह तुटतात, तर तुम्ही हा उपाय निश्चित करू शकता. निश्चित तुमचे विवाह जुळणार आहे. तुम्हाला सुखदुःखात साथ देणारा असा पार्टनर तुम्हाला भेटणार आहे. भलेही चटणी भाकर खा, पण एकमेकांवरती विश्वास ठेवून खा, कधीही एकमेकांना हिनवू नका, कधीही एकमेकांना दुखवू नका, असा पार्टनर तुम्हाला भेटणार आहे.
तर सेवा सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला अनंत चतुर्थीचा जो दिवस आहे तोपर्यंत तुम्ही कधीही करू शकता, म्हणजे मंगळवारपर्यंत कधीही करू शकता. निश्चित हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत सोमवारी पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. तर सोमवारी जर तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ आला तर तुम्ही सोमवारी जरी हा उपाय केला तरी चालेल किंवा मंगळवारी जरी केला तरीही चालेल. मंगळवार तर खूप छान योग आहे. पहा, मंगळवार आहे, बाप्पांच्या आवडतीचा म्हणजे दिवस आहे आणि बाप्पा चाललेलेही आहेत. म्हणजे एका बाजूला दुःखही आहे आणि एका बाजूला आनंदही आहे. म्हणजे कसं आहे, आता पार्वती माता त्यांची वाट पाहत आहे म्हणल्यावरती जाणे, आज जर म्हणजे आत्ता जर गेले तर परत पुढल्या वर्षी लवकर येतील. आणि म्हणजे उपाय सांगणार आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्याकडनं मिस होणार नाही. हा जो उपाय आहे हा उपाय फक्त ज्या मुलाला किंवा मुलीला लग्न करायचं आहे त्यांनीच हा उपाय करायचा आहे. घरातील आई, वडील, काका, मावशी, आजी, आजोबा, बहीण किंवा दूरचे फ्रेंड सर्कल, आम्ही करू का ताई, नाही चालणार. हा उपाय जो आहे हा मुलाने आणि मुलीनेच करायचा आहे. एकदाच उपाय करायचा आहे. एकदा उपाय करून बाद 3 महिन्यात लग्न होणार होणार होणारच, इतकी शाश्वत उपाय हे सांगणार आहे. 2 ते 3 उपाय सांगणार आहे. यातील एक जरी उपाय तुम्ही केला तरीही तुमचं लग्न खूप छान प्रकारे होणार आहे. परंतु उपाय केल्याच्या नंतर जे बोलणार आहात उपाय करताना ती गोष्ट तुम्हाला पुढल्या वर्षी ज्यावेळेस बाप्पा येतील त्यावेळेस ती पूर्ण करायचीच आहे. विसरून जायचं नाही. लिहून ठेवा, कपाळावर लिहा, कुठेही लिहा, पण लिहून ठेवा की बाबा रे मी हे हे गणपती बाप्पांना बोललेलो आहे आणि मला हे हे करायचं आहे. पहिला जो उपाय आहे, पहिला उपाय हा आहे की तुम्हाला काय करायचं आहे. पहा, आता प्रत्येकाच्याच घरी गणपती बाप्पा बसलेले असतील असं नाही, काहींच्या घरी बसलेले नसतील, काही हरकत नाही. तर आपल्याकडं मंडळाचे गणपती असतात. तुम्हाला काय करायचं आहे, अख्खे तांदूळ घ्यायचे आहे. अख्खे तांदूळ सर्वांना माहिती आहे. अख्खे तांदूळ घ्यायचे. अख्खे तांदूळ घेऊन कुंकवाची थोडीशी पेस्ट करायची, घट्ट अशी पेस्ट करायची, पाणी वगैरे कुंकवात टाकायचं, घट्ट पेस्ट करायची, त्यामध्ये तांदूळ टाकायचे, चांगले असे मोठे एवढे वाटीभर तांदूळ घ्या, हे टाकायचे थोडेसे म्हणजे ते लाल होणार. लाल झाले की एका कापडावरती किंवा फडक्यावरती सुकायला टाका. व्यवस्थित सुकले की तुम्ही कधीही दिवसभरात हा उपाय करू शकता, वेळेचा काही बंधन नाही. हे तांदूळ घ्यायचे आणि 11 मंडळाचे जे गणपती आहेत, 11 मंडळाच्या गणपतींना जाऊन तुम्हाला हे तांदूळ त्यांच्या गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे आणि असं सांगायचं आहे की गणपती बाप्पा, ह्या वर्षी मी तुला ह्या अक्षदा चढवत आहे, तर ह्या 3 महिन्यामध्ये माझं लग्न होऊ दे आणि माझ्या डोक्यावरही ह्या अक्षदा पडू दे. पुढल्या वर्षी मी जोडीने तुला पुन्हा अक्षदा वाहण्यासाठी येईल, असं बोलायचं आहे. प्रत्येक गणपती बाप्पापाशी जायचं, प्रत्येक गणपती बाप्पापाशी हीच जी काही इच्छा सांगितली हीच इच्छा बोलायची, हेच वाक्य बोलायचं. 11 ठिकाणी जायचं, जायचं, जायचंच. जर मंडळाच्या गणपतीच्या ठिकाणी जाणं शक्य नसेल तर तुमच्या आजूबाजूला, तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे घरांमध्ये गणपती बसलेले असेल तिथेही जाऊन तुम्ही अक्षदा वाहून ही इच्छा बोलू शकता. हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय जो आहे, दुसरा उपाय हळदीचा आहे. तोही उपाय मी तुम्हाला सांगते कसा करायचा ते.
आता पहा, माझ्याकडं हा कच्चा धागा आहे, हा असा बंडल भेटतो, तुम्ही छोटा मोठा घेऊ शकता. माझ्याकडं मोठा होता म्हणून मी तुम्हाला दाखवण्यासाठी मोठा घेतलाय. पहा, असा धाग्याचा बंडल भेटतो आणि कच्चा धागाच हा जो आपण पुड्या बांधण्यासाठी पहा, आपण काही जर दुकानामध्ये आणायला गेलो तर तिथे असा पुड्या बांधण्याचा धागा असतो. माझ्याकडे मोठा आहे, तुम्ही छोटाही घेऊ शकता, पण याला कच्चा धागा म्हणतात. असा कच्चा धागा आणायचा बाजारातनं आणि हा जो कच्चा धागा आहे हा थोडासा तोडून घ्यायचा. असं तोडून घ्या. हा धागा तोडून घेतला की असा सिंगलच ठेवायचा, डबल करायची गरज नाही. पण तुम्हाला डबल करायचं असेल तर डबलही तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. असं डबल करून घ्या आणि याला तुम्हाला काय करायचं आहे, 7 गाठी मारायच्या आहेत. पहा, अशा प्रकारे तुम्हाला या 7 गाठी मारून घ्यायच्या. ही झाली एक, बरोबर. हे पहा, एक झाली. त्यानंतर इथे शेजारी दुसरी गाठ मारायची, 2, 3, 4, 5, 6 आणि इकडे जागा आहे थोडीशी, इथे मारते 7. अशा 7 गाठी तुम्हाला ह्या धाग्याला पहा जवळून दाखवते. अशा 7 गाठी तुम्हाला धाग्याला ह्या मारून घ्यायच्या आहे. अशा 7 गाठी, 7च मारायच्या, जास्त मारायच्या नाही. 7 गाठी अशा मारायच्या. आणि हा धागा काय करायचा, एक बाऊल घ्या, बाऊलमध्ये जी देवबाप्पांची आपली हळद असते, म्हणजे आपण पहा देवांची हळद आपण साईडलाच ठेवतो, मसाल्यातली हळद घेऊ नका, पुन्हा सांगते, किंवा एखादी पुडी पूजेच्या साहित्यातून घेऊ नये हळदीची. हळदीची पुडी आणली की एका बाऊलमध्ये ती हळद घ्या, हळद टाकायची, थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याची घट्ट पेस्ट करायची. पेस्ट करून हा जो धागा आहे हा धागा त्या हळदीमध्ये पूर्ण बुडवायचा, पूर्ण पिवळ्या रंगाचा धागा करायचा. आणि पिवळ्या रंगाचा धागा केला की तसाच हळदीमध्ये ठेवायचा, हळदीमध्ये ठेवायचा. गणपती बाप्पांच्या समोर जायचं, तिथे आसन टाकून बसा, किंवा आता माझे गणपती बाप्पा वरती आहेत मग तुम्ही उभं राहूनही करू शकता. फक्त करताना पायाखाली एक आसन घ्या, आसनावरती उभे राहा. म्हणजे दिवा तर लावलेला आपला निश्चित असतोच, पण अगरबत्तीही एक लावून घ्या. ह्या धाग्याला ओवाळून घ्या. ओवाळून झाल्याच्या नंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, हा धागा काढायचा आहे आणि हा धागा काढून तुम्हाला हा धागा गणपती बाप्पांच्या चरणी असा अर्पण करायचा आहे. इथं गणपती बाप्पा आहेत, गणपती बाप्पांच्या चरणी तुम्हाला हा धागा अर्पण करायचा आहे. धागा अर्पण केल्याच्या नंतर जी खाली हळद, जी ओली हळद खाली राहते, जी पेस्ट केलेली आहे, ती तुम्हाला गणपती बाप्पांच्या 7 ठिकाणी लावायची आहे. इथं कपाळावर 1, 2, 3, 4, पायाला 5, 6 आणि बेंबीपाशी 7, असे 7 ठिकाणी तुम्हाला ही हळद गणपती बाप्पांना ह्या मधल्या बोटाने लावा किंवा ह्या बोटाने लावली तरीही चालेल, ह्या बोटाने किंवा ह्या बोटाने लावा. हळद गणपती बाप्पांना 7 ठिकाणी लावायची आहे. कुठे कुठे पुन्हा सांगते, कपाळावर, गळ्याला, दोन्ही हातांना, त्यानंतर बेंबीपाशी आणि दोन्ही पायांना, अशा ठिकाणी तुम्हाला हळद लावायची आहे. ही हळद लावून झाल्याच्या नंतर तुम्हाला गणपती बाप्पांना बोलायचं आहे की गणपती बाप्पा, आज मी तुला ह्या पद्धतीने हळद लावलेले आहे, त्याच पद्धतीने लवकरात लवकर मला ही हळद लागू दे आणि पुढल्या वर्षी मी जोडीने तुझ्या आशीर्वादास येऊ दे, अशी इच्छा बोलायची आहे. निश्चित 3 महिन्यात तुमचं लग्न होणार, होणार, होणार.
खूप अशी प्रभावी सेवा आहे. हळद ही अट्रॅक्शनचं काम करते, आपणा सर्वांना माहिती आहे, म्हणून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की ताई उपाय केला पण ह्या धाग्याचं काय करायचं? तर हा जो धागा आहे हा गणपती बाप्पांसोबत तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित जरी केला तरीही चालेल, किंवा हा जो धागा आहे हा तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये वगैरे जरी ठेवला तर एखाद्या कपड्यात ठेवा किंवा असाही ठेवला तरीही चालेल. एखाद्या पोटलीत जरी ठेवला सफेद रंगाचा किंवा सफेद, लाल, पिवळा, हिरवा ह्या रंगाचे पोटली का छोट्या छोट्या आणि त्यामध्ये बांधून ठेवा, किंवा एखाद्या कागदामध्ये जरी बांधून तुमच्या पॉकेटमध्ये ठेवला किंवा देवघरात ठेवला तरीही चालेल, काहीही हरकत नाही, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही करू शकता. हा झाला दुसरा उपाय. तिसरा उपाय असा सांगणार आहे की तुम्हाला काय करायचं आहे पहा. आता बाप्पा आलेले आहेत, बाप्पा चाललेले आहेत, दुर्वा सर्वांना माहिती आहे. बाप्पांच्या गळ्यामध्ये पहा मी दुर्वांचा हार घातलेला आहे. अशा प्रकारे 21 दुर्वांची म्हणजे एका गड्डीमध्ये 21 दुर्वा पाहिजेत. अशा 21 दुर्वांच्या तुम्हाला 11 दुर्वा 11 तुम्हाला जुड्या करून घ्यायच्या आहेत. प्रत्येक जुडीत 21 21 दुर्वा पाहिजेत. अशा तुम्हाला 11 जुड्या करून घ्यायच्या आहेत आणि ह्या 11 जुड्या प्लस 11 नारळ आणायचे आहेत, 11 खडीसाखरचे पॉकेट आणायचे आहेत आणि 11 तुम्हाला जास्वंदीची फुलं लागणार आहेत. तर तुम्हाला हे सर्व साहित्य घ्यायचं आहे आणि हे सर्व साहित्य घेऊन जे मंडळाचे गणपती आहेत त्या मंडळाच्या गणपती बाप्पांच्या तिथे जायचं आहे. तिथे जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, प्रथम नारळ घ्यायचा, नारळावरती तुम्हाला दुर्वांची एक जुडी ठेवायची. जुडी ठेवताना जे म्हणजे हा दुर्वेचे जे शेंडे आहेत ते बाप्पाकडे झालेले पाहिजे, डेट आपल्याकडं झालेले पाहिजे. त्यावरती जास्वंदीचं फूल ठेवायचं आणि जी खडीसाखर घेतलेली आहे ही खडीसाखर ठेवायची. दोन्ही हातामध्ये घ्यायचं आणि बाप्पांच्या चरणी ते अर्पण करायचं आणि बाप्पांना बोलायचं की बाप्पा माझं ह्या 3 महिन्यामध्ये लवकरात लवकर विवाह जुळू दे आणि मला सुखदुःखात साथ देणारा असा साथीदार भेटू दे. कोणताही प्रसंग जरी आला तरीही त्याने माझी साथ कधीही सोडू देऊ नको, असा मला सुखदुःखात साथ देणारा साथीदार भेटू दे, अशी इच्छा बोलायची आहे. आणि बोलायचं आहे की मी पुढल्या वर्षी ह्याच वेळेस जोडीने तुझ्या दर्शनाला हे सर्व साहित्य घेऊन येईल, ही इच्छा बोलायची. हे एका ठिकाणी झालं. असं तुम्हाला 11 ठिकाणी जाऊन बोलायचं आहे, मंडळाच्याच गणपतीच्या ठिकाणी जाऊन बोलायचं आहे. आणि हे लक्षात ठेवायचं की बाबा रे मी ह्या वेळेस ह्या ह्या गणपतीपाशी गेलो, पुढल्या वर्षी ह्या ह्याच गणपतीच्या ठिकाणी जायचं आहे. नाहीतर आत्ताच्या वेळेस गेला एका मंडळाच्या ठिकाणी, पुढच्या वर्षी तुमच्या लक्षातच नाही त्या मंडळाच्या ठिकाणी गेला नाही, असं करायचं नाही. लक्षात ठेवायचं कुठे कुठे गेलेले आहात तिथे तिथे जाऊन ह्या सर्व गोष्टी करायच्या आहेत. असे हे 3 उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत. तीनही उपाय अतिशय रामबाण आहेत. 3 उपायांपैकी एक जरी तुम्ही उपाय केला तरीही निश्चित तुमची इच्छा पूर्ण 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 होणारच आहे. आणि त्याचप्रमाणे पहा, ज्यावेळेस तुम्ही गणपती बाप्पांना ही प्रार्थना करणार आहात किंवा तुम्ही हा धागाच अर्पण करणार आहात किंवा तुम्ही अक्षदा अर्पण करणार आहात किंवा हे नारळ वगैरे घेऊन अर्पण करणार आहात, त्यावेळेस ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या मंत्राचं पठण करायला विसरायचं नाही. कमीत कमी 11 वेळा, जास्तीत जास्त 21, 51, 108 वेळा जरी म्हटलात तरीही अतिशय उत्तम.
प्रत्येक बाप्पाच्या ठिकाणी जाऊन किमान किमान कमीत कमी 11 वेळा तुम्हाला ओम गणगणपते नमः या मंत्राचं पठण करायचं आहे. अथर्वशीर्ष पठण करणं शक्य होणार नाही, मलाही माहिती आहे, पण ज्यांना शक्य होईल त्यांनी अथर्वशीर्ष जरी पठण केलं तरी अतिशय उत्तम, किंवा गणपती स्तोत्राचं जरी पठण केलं तरी अतिशय उत्तम. तर अशा प्रकारे जर तुम्ही सेवा जर केली तर निश्चित त्याचं फळ मिळणार आहे. एकच दिवस सेवा करायची आहे आणि सर्व सेवा एकाच दिवसात करायच्या आहेत. असं नाही की ताई 11 गणपती बाप्पा सांगितले मग मी आज 5 गणपती बाप्पांना गेले, उद्या 6 गणपती बाप्पांना गेले तर नाही चालणार का? चालणार नाही. सर्व सेवा एकाच दिवशी एकाच वेळेस करायच्या आहेत. एकदा घराच्या बाहेर पडले की सगळ्या मंडळांना भेटी द्यायच्या, सर्व काही काम करून पूर्ण करूनच घरी यायचं आहे. हा उपाय मुलाने आणि मुलींनीच करायचा आहे, घरातील कोणीही हे तीनही उपाय करायचे नाही. कमेंट्समध्ये विचारूही नका, ह्या प्रश्नाचं उत्तरही मी देणार नाही, कारण सुरुवातीला सांगितलं हा जो उपाय आहे हा मुलाने आणि मुलीनेच करायचा आहे, इतर कोणीही करून चालणार नाही. आणि पहा, आता तुम्हाला जर चांगला पार्टनर हवा आहे तर तुम्ही हा उपाय निश्चित करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये निश्चित सांगा. उपाय अतिशय रामबाण आहे, खूप जणांना याचा अनुभव आलेला आहे आणि म्हणून तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. खूप छान अशी माहिती आहे, निश्चित करा. ज्या मुलींना म्हणजे पिरियड वगैरे असतील त्यांनी पुढची चतुर्थी येईल, चतुर्थीला जरी हा उपाय केला तरी चालेल. आता चतुर्थीला बाप्पा नसेल काही हरकत नाही, तुमच्या घरामध्ये जी गणपती बाप्पांची मूर्ती असेल गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या समोर ह्या गोष्टी करा. तुमच्या घरातील गणपती बाप्पांची मूर्ती मंदिरं शोधा, मंदिरांमध्ये जा किंवा शेजारी पाजाऱ्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर तिथे जाऊनही तुम्ही 11 गणपती बाप्पांना हा उपाय करू शकता, काही हरकत नाही. ज्यांना विटाळ आहे, सुतक आहे त्यांनी काय करायचं तर त्या दादांनी सुद्धा ह्याच पद्धतीने जसं मी मुलींना सांगितलं तसंच तुम्हीही करू शकता, पण निश्चित तुम्हाला याचा इफेक्ट जाणवणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरायचं नाही. कमेंट्समध्ये तुम्हाला गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त असं लिहायला विसरायचं नाही. आणि लाईक करा भावांनो बहिणींनो, कमेंट्स करा, शेअर करा. मला खरंच खूप छान वाटतं, तुम्ही भरभरून प्रतिसाद देत आहात, असाच भरभरून प्रतिसाद द्या. झालेली सेवा स्वामींचरणी बाप्पांचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.